देवे दिला देह कशासाठी दिला? याच्यासाठी दिला. दिन गवाया खाये, नाही का, रात गवाई सोये, हीना जन्म अनमोल था कवडी बदले जाये, याच्यासाठी दिला आहे ना.
औट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, औट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया,
खाया पिया सुख से सोया
नाहक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
जमलं? मी जे म्हटलं त्याच्यावरच प्रमाण दिलं. मी म्हटलं दिन गवाया खाये, रात गवाई सोये, हीना जन्म अनमोल था कवडी बदले जाये, नाही का? आता हा एवढा मोठा देह दिलेला आहे, केवढा दिला? केवढा दिला? कमाल झाली बा. आता सांगितलं ना महाराजांना.
औट हात का.
औट, औट, औट म्हणजे 3.5, ढाई म्हणजे अडीच, डेढ़ म्हणजे दीड. शब्द आहेत ना पाठ, तुम्हाला नाहीत का माहीत? औट हात का म्हणजे 3.5 हाताचा देह एवढा मोठा दिला. औट हात का मानव देह अल्लाने, कोणी अल्लाह म्हणजे ईश्वर, अल्लाने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया.
सुख से सोया,
विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. 3.5 हाताचा देह आपल्या आपल्या हातानं बरं प्रत्येकाला दिला, परंतु आपण कशासाठी, कशामध्ये गमावला? झोपण्यामध्ये, खाण्यामध्ये, ऐश व आराम करण्यामध्ये. हा एवढाचा एवढाही देह मुठभर माती केली याची आपण काय अर्थ केलं? जेव्हा तुम्ही इथं आला, कारण हा देह याची किंमत आहे का? करता येते का? तुमच्या देहाची किंमत कोणीच करू शकत नाही. का? तर अनमोल मानव जन्म है, देह न वारंवार, तरुवर की पत्ती झडे बहुरी न लागे डाल. जसा हा अनमोल आहे, याचं मोल करता येत नाही. आणि ज्या प्रकारे झाडाचं पान तुटून खाली पडतंय, ते पुन्हा लागू शकत नाही, तसाच हा मिळालेला देह पुन्हा पुन्हा मिळू शकत नाही.
जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा।
जशी यमाचं जर बोलावणं आलं तुम्हाला, मौतनं जर दस्तक दिली, सात मजली बंगला जरी असन तर आंघोळ कुठे आहे तुमची आमची? कधी बंगल्यात होणार नाही अंदर. कुठं होईल? अंगणामध्ये होईल. का? काही नव्हतंच ते आपलं, आपलं हायच नाही ते. म्हणून जेव्हा या चक्रामधून आपण येतो, हे चक्र आहे 84 लक्षाचं, याला.